सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नव्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. या यादीत बळीराम काका साठे यांचं नाव प्रदेश प्रतिनिधी म्हणून समाविष्ट करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे काका साठे यांनी अद्याप अधिकृत पक्षप्रवेश केलेला नसतानाही त्यांचं नाव या यादीत आलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. बळीराम काका साठे यांनी अलीकडेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. त्यांच्या निकटवर्तीयांनी दिलेल्या माहितीनुसार काका साठे लवकरच अजित पवार गटात अधिकृत प्रवेश करणार आहेत असं स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे साठे यांचा कल आता स्पष्टपणे अजित पवार गटाकडे झुकल्याचं दिसत आहे. काका साठे यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटावरील नाराजी व्यक्त करत पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर त्यांना भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अशा तीनही पक्षांकडून ऑफर मिळाल्याची माहिती आहे. मात्र त्यांनी अखेर अजितदादांकडे जाण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांच्या सहकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. अजित पवार गटाने स्थानिक निवडणुकांसाठी सोलापूर जिल्ह्यात संघटनात्मक मजबूतीसाठी ही पदनियुक्ती प्रक्रिया सुरू केली आहे. त्यात काका साठे यांची निवड प्रदेश प्रतिनिधी म्हणून झाल्यानं त्यांचा औपचारिक पक्षप्रवेश फक्त औपचारिकता उरला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.